नमस्कार मंडळी, राम राम. आज आहे नागपंचमीचा दिवस. काल होता आमचा नागपंचमीचा उपवास. तर नागपंचमीचा उपवास आज सोडत असताना नागदेवतेसाठी बनवतात कानवलं. तर आज मी ती कानवल्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. नागपंचमीचा हा जो उपवास आहे ना, हा आपल्या भावासाठी करतात, म्हणजे भावाचं आयुष्य वाढण्यासाठी, कुठलं संकट नाही येण्यासाठी. तर तुम्हाला ती गोष्ट तर माहितीच असेल नागोबाची. तर हा आजचा उपवास आम्ही सोडण्यासाठी मी आता कानवलं करत आहे. कानवलं करत असताना तुम्ही सेम टू सेम मोदकासारखं जे आपण सारण बनवतो मोदकासाठी ते सुद्धा बनवू शकता आणि ते गव्हाच्या पिठामध्ये घालून त्याच्यापासून पण कानवलं बनवू शकता. पण मी आमच्याकडे आता नंतर पुरणपोळ्याचा स्वयंपाक सुद्धा बनवणार आहे, म्हणजे गोड पदार्थ दुसरा बनणारच आहे. म्हणून गावाकडे आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवलं जातं कानवलं त्याच पद्धतीने तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. अगदी सोपं आणि साधं आहे, तर नक्की बघा व्हिडिओ. कानवलं बनवण्यासाठी हे बघा, मी इकडे थोडंसं गव्हाचं पीठ आपलं मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि तूप टाकलेलं आहे. आपण जसं नेहमी चपातीसाठी मळतो तसंच आहे. इथे घेतलेले मी साखर. याच जागेवरती तुम्ही मोदकाचं सारण सुद्धा घेऊ शकता आणि त्यानुसार पण बनवू शकता. तसंच गूळ पण बनवतात. हा गोड पदार्थ असल्यामुळे मी त्याच्यात साखर घेतलेली आहे. इकडे मी बघा पाणी एका टोपामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसंच पाणी आहे. काही जण नुसतं उकडून घेतात, पण मी न उकडवता काय करणार आहे, उकडून घेतात, पण मी ह्याच्यामध्ये उकळून घेणार आहे. मी कानोला ह्याच्यामध्ये सोडणार आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी बघा. तसंच मी आता ह्या टोपामध्ये थोडंसं तूप किंवा तेल टाकणार आहे. तर मी आता सध्या ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकते. बघा मी इथे एक छोटासा उंडा घेतलेला आहे आणि आपण जसं नैवेद्याला नैवेद्यासाठी चपाती लाटतो तशी मी हे लाटून घेते. हे बघा माझी नैवेद्याचं छोटंसं एक चपाती लाटून झालेली आहे. आता मी ह्याला जरा फोल्ड करून घेणार. ह्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी साखर, तुम्ही इथे गूळ पण टाकू शकता. आणि ह्याला आता मी प्रेस करून घेते. हे चांगलं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून हे सुटलं नाही पाहिजे. ह्याला तुम्ही वेगवेगळे आकार पण देऊ शकता. तर बघा तुम्हाला आकार द्यायचे असले तर तसं पण करू शकता तुम्ही. मी याला थोडं प्रेस करून घेते म्हणजे सुटणार नाही. आणि अशाच प्रकारे मी अजून पाच सहा बनवते. हे बघा पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी मगाशी तेल टाकलं होतं. आता मी जरासा गॅस बारीक करते आणि हे ह्याच्यामध्ये एक एक करून सोडते. याला आपण फक्त एक दोन उकळी आली की काढून घ्यायचंय झारण्याने. आता मी ज्या प्रकारे हे इकडे उकडवायला टाकलेलं आहे, उकळवायला टाकलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही ह्याच्यावरती चाळणी ठेवून जसं आपण ढोकळा वगैरे कसं हे करतो त्याप्रमाणे ह्याच्यावरती फक्त चाळणी ठेवून तुम्ही याला उकडवू शकता. आपण अळूवडी वगैरे कसं हे करतो त्याचप्रमाणे.
हे बघा, कानोलेला चांगली उकळी फुटलेली आहे. आता मी त्याला एक एक करून काढून घेते. थोडं गॅस कमी करते आणि ह्याला थोडं थंड होऊ द्यायचंय. हे बघा, मी सगळं कानोले आता काढून घेतलेले आहेत. आता ह्याला थोडं पंधरा वीस मिनिटं मी थंड करायला ठेवते. थंड झाले की देवबाप्पाला नैवेद्य दाखवते, मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, माझे कानोले तयार झालेले आहेत. तुमच्याकडे पण उपवास सोडताना म्हणजे आजचा नागपंचमीचा उपवास सोडताना काय बनवतात हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला सांगा.